श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त शालेय शिक्षण मंत्री दिपक केसकर यांनी श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतले. स्वामी चरणी लीन होऊन त्यांनी केली स्वामींच्या चरणी प्रार्थना.
आज स्वामींचा प्रगट दिन आहे. श्री समर्थांची कृपा आणि चमत्कार महाराष्ट्रातल्या अनेक लोकांनी त्या ठिकाणी त्याची अनुभूती घेतलेली आहे <clears throat> आणि त्याच्यामुळे असंख्य भक्त हे अक्कलकोटला येत असतात. खरं तर कालपर्यंत अक्कलकोटला येण्याचं निश्चित नव्हतं, परंतु एक स्वामींची ज्यांना प्रत्यक्ष दर्शन झालेलं आहे असे गृहस्थ योगायोगाने काल रात्री माझ्या घरी आले आणि त्याने आठवण करून दिली की स्वामींचा प्रगट दिन आहे. खरं तर स्वामींची ज्याला आज्ञा होती की आलं पाहिजे त्याला प्रत्येकाला यायलाच लागतं. इथे येऊ शकलो. अण्णू महाराजांच्यामुळे, पवन गुरुजींच्यामुळे चांगली अशी या ठिकाणी पूजाचा लाभ आणि स्वामींच्या दर्शनाचा आणि स्वामींच्या आशीर्वादांचा लाभ मिळाला. याच्याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो. महाराष्ट्राच्या तमाम जनतेला चांगलं आयुष्य, चांगलं आरोग्य लाभो, त्यांची भरभराट हो अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि महाराष्ट्राची सातत्याने प्रगती होत राहो आणि महाराष्ट्राचं आजचं जे स्थान आहे ते तसंच भारतामध्ये कायम राहो अशी सुद्धा मी स्वामींकडे प्रार्थना केलेली आहे. आणि त्याच्याचबरोबर भारताची जी प्रगती पंतप्रधान महोदयांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे त्यालासुद्धा स्वामींचे आशीर्वाद लाभो अशी सुद्धा प्रार्थना मी स्वामींच्या चरणी केलेली आहे. आणि लवकरच पावसाळा येऊन आज जे पाण्याचं संकट महाराष्ट्रावर आलेलं आहे, शेतकऱ्यावर आलेलं आहे, हे लवकरच दूर होवो आणि समृद्धी प्रत्येक शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये येवो अशी सुद्धा प्रार्थना मी स्वामींकडे केलेली आहे. सर्व स्वामी भक्तांना मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. श्री श्री गुरुदेव दत्त.
चिंतन सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय.
वेदशास्त्र संपन्न अण्णू महाराज यांनी अभिषेक पूजा घडवून आणली.